इगतपुरी इथल्या महेश्वरी मंगल कार्यालयात जिल्हाध्यक्ष बच्छाव यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनता पार्टीच्या इगतपुरी शहराच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक पार पडली. या बैठकीत सर्वानुमते मधुमालती रमेश मेंद्रे यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
ते तुम्हाला मानणारे होते, त्याच्यातला काही गट नाराज आहे, त्यांच्यासाठी आपण काय मत मांडणार?
निश्चितच माझा पूर्ण आयुष्य ह्या शिवसेनेमध्ये गेलं. या दरम्यानच्या काळामध्ये सर्व शिवसैनिकांनी मला मनापासून साथ दिली आणि अशा पक्षाला ज्यावेळेस आपण सोडत असतो त्यावेळेस स्वतःला सुद्धा वेदना होत असतात, त्याहीपेक्षा कार्यकर्त्यांना सुद्धा ही वेदना होत शकतात होत असतात. मला खा मला माहीत आहे की अनेकांना ह्याबाबत दुःख वाटत असेल, मलाही आमचं दुःख वाटत आहे. आमचा रोष, माझा रोष कोणत्याही पक्षावरती नाही, शिवसेनेवरती नाही, ना कोणी इतर पक्षावरती माझा रोष आहे, ना कोणत्या नेत्यावरती आहे. परंतु मला खरोखर सांगायला आनंद वाटतोय की भाजप पक्षात आल्यानंतर मला अगदी आपल्या घरात आल्यासारखंच असं वाटतंय, कारण प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती मी बघतोय, प्रत्येकाकडे मी बघितल्यानंतर खरोखर मला मनापासून आनंद होतोय की कोणालाही म्हणजे माझ्या येण्याने कुणालाही म्हणजे उद्वेग नाही आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे. मी म्हणून मनापासून परत एकदा भारतीय जनता पार्टी, मी ह्या इगतपुरी नगरपालिकेवरती कारभार बघतो आहे. या बत्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये दुर्दैवाने ज्यावेळेस आम्ही निवडून येतो त्यावेळेस राज्यात सत्ता ही दुसऱ्या पक्षाकडे असेल, त्यामुळे येथील विकासाच्या करता जी काही सोयीसुविधा असेल, ज्या काही निधी असेल, या सर्व गोष्टीचा जो अभाव होत होता त्यामुळे इगतपुरी शहराचा विकास हा खुंटित झाला होता असं काही लोक म्हणत होते.